ही स्पर्धा परीक्षा आहे, त्याच्यामुळे काहींचा अभ्यास पुढे असणार, काहींचा मधात असणार, काहींचा मागे असणार. समजतंय? हे नॅचरल आहे, त्याच्याशी कम्पेअर करायची नाही. आपण दिवसेंदिवस आणि क्षण आणि क्षण आपण पुढे जातोय की नाही तेवढंच बघायचं फक्त. हिला किती चांगले मार्क्स येत आहेत, तिचा ना आधीपासूनच अभ्यास आहे, मी ना उशिरा सुरू केलं, मला ना फालतूपणा आहे हा सगळा, हे टाइमपासचे कार्यक्रम आहे सगळे. तिने जर दोन वर्षापूर्वी सुरू केलं असेल, वर्षापूर्वी केलं असेल, काही असेल तिचं, तिचा आधीपासूनच अभ्यास पक्का असेल बेस, तर ती पुढे जाईल की नाही? अरे कॉमन सेन्स आहे, मग बोंबलता कशाला त्याच्यासाठी? तुम्ही कुठून सुरू केलंय? इथून. मग तुम्ही तिथून सुरू केलंय, तुम्ही तुमचं तुमचं तिथून पुढे चला, बाकीचे काय करताय तुम्हाला काय घ्यायचंय? So no comparison. समजलं? आपण एवढंच बघायचं की आपली प्रगती होते का, आणि ती जास्तीत जास्त करा, इतरांच्या तुलनेत नाही, कारण इतर इतर वेगळे आहेत, तुम्ही वेगळे आहे. <clears throat> त्यांची मनस्थिती, त्यांची परिस्थिती वेगळी आहे, आपली वेगळी आहे. आपल्यात किती सकारात्मक बदल होतोय, आपण किती पुढे जातोय हे बघा, म्हणजे तुम्हाला बेटा टेन्शन येणार नाही. म्हणून कमी मार्क मिळाले तर निराश व्हायचं नाही. अगदी यस करण्याची पण गरज नाही आहे, पण निराश तर मुळीच होऊ नका. का? त्याचा काय, हे बघ, प्रत्येक गोष्टीला एक प्रश्न विचारायचा, याचा उपयोग आहे का? माझं जे अल्टिमेट ध्येय आहे, माझं जे स्वप्न आहे, त्याच्यासाठी टेन्शन घेऊन उपयोग आहे का? मी जर तुम्हाला इथे टेन्शन द्यायला लागलो आता, काय मार्क मिळाले, हे बोगस आहे, तुम्ही काहीच उपयोग आहे, तुम्ही सोडून द्या, आत्ता सोडा, काय अक्कल आहे तुम्हाला, कशा करता आले या क्षेत्रामध्ये, जा घरी, माय बापांना ताण, काहीच उपयोग नाही. हे तुम्ही काय म्हणाल, अरे बापरे काय भंगार आहे, तुम्ही तात्काळ इथून उठून चालले जाल माहितीये का? कारण तुमच्या स्वप्नांच्या मार्गावर याचा उपयोग आहे का काही माझ्या बोलण्याचा? नाही. समजतंय ना? म्हणून कोणत्याही गोष्टीला काय प्रश्न विचार, याचा उपयोग आहे का, आणि ज्याचा उपयोग नाही ते करायला पाहिजे का? नाही. मग हे, हे असं स्वतःशी बोलायचं उलट. आणि समजा त्या मार्गावर ज्याचा त्रास आहे तो तुम्ही घ्याल. समजा एखादी मैत्रीण आहे तुमची, रोज भेटली की दहा मिनिटं ती रडत असेल तुमच्याजवळ, नाही गणित विज्ञान आणि कसं काय होईल स्पर्धा परीक्षा क्षेत्र, तर मला असं वाटतं ना, तुला कसं वाटतं, मला तर सगळं रडूच येतं. तुम्ही दोन दिवस ऐकाल, तिसऱ्यांदा तुम्ही काय म्हणाल? म्हणाल काही नाही, ती येताना दिसली की तुम्ही गायब.
का? कारण तिचा उपयोग आहे का? आणि जी गोष्ट उपयोगाची नाही ती करायची, याला कॉमन सेन्स म्हणतात. तसं मार्क कमी मिळाल्याचं टेन्शन घेण्याचा उपयोग होत नाही. उपयोग कशाचा होतो? जे जे चुकलंय ते ते शिकणं आणि आपण जिथे कमी पडतोय त्याच्यात दुसऱ्या दिवसापासून बदल करणं, याचा उपयोग होईल का? Yes no? मग ते करायचं. फक्त चिंता करून उपयोग होत नाही. त्याच्यामुळे परीक्षेचं मूल्यमापन सराव परीक्षेचं या पद्धतीने करायचं बेटा. लक्षात राहील मी काय शिकते, मी कुठे कमी पडते आणि त्याच्यात मला काय आता बदल करायचा आहे, हा फीडबॅक मिळणं म्हणजे सराव परीक्षेचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश. एखाद्या परीक्षेत तुम्हाला छान मार्क येतील, दुसऱ्या परीक्षेत एकदम डाऊन, मग आपल्याला काय वाटतं, अर अचानक असं काय झालं, मला तर खूप टेन्शन येऊन गेलं सर. अरे महाभागांनो, हे प्रचंड मोठं सिलेबस आहे, सागर आहे. आता पहिल्यांदा चांगले तुम्हाला आले याचा अर्थ असाही होऊ शकतो की तुम्हाला जे येत होतं त्याच्यावर प्रश्न आले, हां, आणि दुसऱ्यांदा येताना असे आले की तुमचा तो अभ्यास झालेला नव्हता. मग फीडबॅक असा घ्या ना की होईल ना तो, पुढच्या आठवड्यात करणार आहे मी तो अभ्यास, राहिला आहे तो म्हणून नाही आले मला मार्क. आपण तसं नाही घेत, आपल्या मनात वेगळीच भीती येते, मेन परीक्षेला असं झालं तर गेलो. लक्षात ठेवा, तुम्ही भविष्यात गेले की तुम्ही संपले. तुम्हाला विचारून परीक्षा येणार आहे, पेपर तसा निघणार आहे, मग तुम्ही फालतू विचार कशाला करता त्याचा? कायम स्वतःला जागेवर आणायचं. आपलं कर्तव्य काय? आत्ता काम करणं, बस, आपलं दुसरं काही काम नाही. स्वतःला जागेवर आणत राहायचं. विश्लेषण सिरियसली करायचं. विश्लेषणाचा पण उद्देश हाच की शिकणं, त्याच्यातून समजून घेणं. लक्षात ठेवा, जेव्हा चुकतं आणि तुम्ही समजून घेतात ते जास्त वेळ लक्षात राहतं काही काही मुद्द्यांच्या बाबतीत. म्हणजे तुम्हाला तेही आठवतं की अरे माझं चुकलं होतं आणि मला बरोबर उत्तर माहिती पडलं होतं. म्हणून विश्लेषण घरी जाऊन आपल्या ग्रुपमध्ये व्यवस्थित करा, लक्षात राहील. टेस्टच्या रिझल्टचा टेन्शन पण घ्यायचा नाही. आणि काही लोक हवेत उडतात, समजा भारी मार्क मिळाले पंचावन्न साठ असे काही मार्क मिळते, एकदम हवेत, मग त्याला तर वाटतं आपण झालो आता आत्ताच अधिकारी होऊन गेलो, मग त्याची बॉडी लँग्वेज बदलून जाते. तुला काही अडचण असेल तर सांग. अरे बावळट, ही सराव परीक्षा आहे, समजतं ना? तर चांगल्या मार्कांनी हुरळून जायचं नाही आणि कमी मार्क मिळाले तर खचून जायचं नाही, कारण ही सराव परीक्षा आहे आणि हेच प्रश्न पुढच्या परीक्षेत येणार. <laughs> ही सराव आहे परीक्षेचा, वातावरणाचा, शरीरासाठीचा, मेंदूसाठीचा, कंटेंटसाठीचा नाही. कारण आपल्या तुम्ही शंभर पेपर दिला ना, त्या शंभर पेपरमधले दहा वीस पंचवीस प्रश्न येण्याची शक्यता आहे. म्हणून फार चांगल्याने मातून जायचं नाही आणि फार खराबने खचून जायचं नाही. अपना टाइम, हां, हेही दिवस, हां, हेही दिवस निघून जातील. लक्षात ठेवायचं, गडबड करायची नाही, शांत राहायचं. ओके, बर, समजलं? विश्लेषण करायचं, विचार करायचा त्याच्यावर आणि पुढे जात राहायचं. हे झालं मी तुम्हाला सराव परीक्षा कशा द्यायच्या. तेच पेन घ्या ज्याच्यानं तुम्ही गिरवणार आहे, तसेच घ्या, दोन घ्या, दहा बारा नका घेऊ, आपले कौतुक फार असतं. ठीक आहे, दोन पेन ठेवायचे, बऱ्यापैकी गिरवून ठेवायचे घरी. घरचाही सराव करताना हे लक्षात ठेवा, त्यांच्याकडून ते घ्या, घरचे प्रश्न पण तसे सॉल्व्ह करायचे. तुमच्या मास्तरांना आणि एक दोनच मेंटॉर जे कोणी तुमचे असतात, भंडवून सोडायचं तुमच्या प्रश्नांसाठी, त्यांना सोडायचं नाही. पुन्हा ते तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्ही त्यांच्याकडून किती घेऊ शकतात. नम्रतेने, सर मी प्रश्न कशातून सोडू, अजून कोणता सोर्स आहे, तो किती खात्रीशीर आहे, किती व्यवस्थित आहे. पुन्हा ते काय म्हणतात त्याला, तुम्हाला माहिती आहे, ते आलू बोंडे करतात तेव्हा जेव्हा तेल तापवतात ना, तर त्याच्यात डायरेक्ट आलू बोंडे नाही सोडत. हा, पहिल्यांदा एक छोटासा असा गोल हे सोडून बघतात पिठाचा, मग त्याच्यावरून समजतं तेल किती तापलंय. गावाकडे लय डेंजर, गावाकडे असं काही सोडत नाही. कोणी कोणी हा अनुभव घेतलाय, बघितलंय असं, हातवर करा बरं. हा, आणि तरी ते वडे खाल्ले. तुम्हाला कोणीही काही सांगितलं की हे वापरा, हे पुस्तक बघा, अलाना करा, फलाना करा, बरोबर? तुमचं पण डोकं चालवायचं, ते बघायचं कसं आहे. तुम्हाला शंका वाटली पुन्हा त्या माणसाला विचारायचं, सर याच्यात तर मला असं वाटतंय, याच्याबरोबर तर हे दुसरं पुस्तक चांगलं वाटतंय, तुमचं काय मत आहे? बोलायचं बिनधास्त नम्रतेने. त्याच्यात अडचण वाटली आपल्या ह्याच्यात तर ती व्यक्ती पुन्हा समजून सांगते की नाही बेटा हे तसं नाही आहे, असं आहे. या दरम्यान तुमच्या शिक्षकांशी उत्तम संपर्क ठेवा नम्रतेने. तुम्हाला चुकून कुठे पण अडचण आली तर डायरेक्ट मला एस एम एस पाठवा. मी बिझी बिझी काही नसतो, मी तुमच्यासाठी आहे, फक्त मला थोडासा वेळ लागतो, बस एवढाच आहे, कारण आपल्या काही आगगाड्या सुटत नाही आहे. ठीक आहे. थोडक्यात बेटा, आयुष्यात आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवून आपले आपले कामं करून घ्यायचे असतात. लक्षात येत आहे? So be alert. या दोन तीन महिन्यात स्वतःकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नका, कारण त्याचं नाहीतर तुम्हाला ओझं होईल, ताण होईल आणि ओरिजिनल जेवढा देऊ शकतात तेवढाही परफॉर्मन्स देऊ शकणार नाही. सो do not compare आणि do not over estimate yourself.
नॅचरल वे समजतो ना, नॅचरल वे. अचानक भयानक काय होत नाही कोणाच्या आयुष्यात. बाहेरचं खाणं बंद करून टाका. माझं ऐका, वडे ते काय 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 जे काही चायनीज जॅपनीज जे काही असतं, <laughs> तुमच्या डब्बेवाल्याशी पण बोला, तुम्हाला काही अडीअडचण असतील शेअर करा, पण आहार नीट ठेवा. बाहेरचं तळण वगैरे या दिवसात खाऊ नका. खोकलाल, कफ कराल, मग व्हायरल होईल, मग आजारी पडाल, दोन चार हजार जातील आणि पुन्हा दोन आठवडे जातील, मग डायरेक्ट पुढचा अटेम्प्ट. समजतंय? बाहेरचं खायचंच असेल तर फळ खा किंवा साधे शेवमुरमुरे खा. फार महत्वाचं सांगतोय. बसा बसा चहा ढोसलू नका. एक तर मुळात चहाची सवयच चुकीची आहे. मुळात ते जे कॉम्बिनेशन आहे चहाचं ते सगळ्यात डेडली कॉम्बिनेशन आहे, असं जगात कुठेच नाही आहे. दूध, चहा, साखर उकळून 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 असं पित नाही. चहा हा पाण्यात पत्ती टाकून उकळून पिण्याचं पेय होतं. ते आपल्या लोकांनी त्यांच्या पद्धतीने मजबूत घोटून बासुंदी चहा, त्याच्यानंतर तंदुरी चहा, येडे झाले तुम्ही. समजतंय? करू नका. हा, तब्येतीची अंडरलाईन काय, तब्येतीची काळजी घ्या. तुमचे शरीर आणि तुमचं मन असं फ्रेश पाहिजे अभ्यासाच्या वेळेस. ठीक आहे. वेळेची काळजी घ्या. ज्या त्या गोष्टीला जी ती वेळ द्या. गावाकडे जाऊ नका. लग्नांचा सीझन आहे, लग्नात कोणाच्याच जाऊ नका. तुम्ही गेले नाही तर ते लग्न करणार नाही असं कधीच होत नाही. जग नाही आलं तरी ते लग्न करणारच. समजतंय? तुम्ही जर लोकांचे लग्न कार्यक्रम फिरत राहिला तर तुमचे लग्न होणार नाही. समजलं? तुम्हाला सांगतो अजून, मी फॉलो करतोय हा मुद्दा. तुम्ही जेव्हा तुमच्या ध्येयाने पछाडलेला असतात तुमचा कोणालाच राग येत नाही, आणि ज्याला येतो त्याचाही राग तुम्ही पास झाल्यानंतर ठिकाणावर येऊन जातो. घरच्यांनाही, तुम्हाला घरून कोणी टेन्शन देत असेल ना त्यांना फोनच उचलू नका. तुमचे भाऊ, वहिनी, आई, बाप कोण पण असो, अरे का रे तुझं कसं काय होणार, मला तर लय चिंता, यांचे फोनच उचलू नका. त्यांना म्हणा इकडे रेंज नाहीये, हॅलो हॅलो ऐकू येत नाहीये. <laughs> नाही तर माझं नाव सांगा, मास्तरने फोन बंद करायला सांगितलं म्हणा, लय डेंजर माणूस आहे म्हणा, बेकार, त्यामुळे फोन बंद. बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला आधी सांगितल्या आहे, रिपीट करत नाही, फक्त एक एक ओळीत सांगतो. मित्रा कुत्रांच्या नादी लागू नका. काही काही तुम्ही ज्यांच्याशी दहा दहा वीस वीस मिनिटं बकबक करत राहतात ना, त्याच्यातून काही उपयोग आहे का तर बोलायचं, उपयोग नसेल बोलायचं नाही. साधा गणित आहे, जेवढं होईल तेवढं करायला जोरात तयारी सुरू करा. आपलं काय होतं, एखाद महिने अगोदर जर काही झालं म्हणजे चार दिवस तुमचे गेले, तर नंतरचे चार दिवस आपण हा विचार करतो की ते चार दिवस कसे काय गेले, आणि ते चार दिवस गेल्याने पुढे किती प्रॉब्लेम येणार आहे आयुष्यात, हे पुन्हा चार दिवस होतं. किती झाले? चार आणि चार. <laughs> आता किती बावळटपणा आहे ना. तुमचे चार दिवस गेले ना, चार ओळी लिहा की हा मूर्खपणा कशामुळे झाला, याच्यातून मी काय शिकले, आणि बस सुरू पुढे काय, आत्ता जेवढं असेल त्याच्या लढणार. समजलं? लढाईमध्ये, आता लढाईंचे पिक्चर पण आलेत, लढाईमध्ये जर तुम्ही सैन्य घेऊन चाललेत आणि तुमचे पहिल्या फळीचे हजार सैनिक समजा मारले गेले, मागे आहे अजून तीस चाळीस हजार, तर ते हजार मारले गेल्यावर तुम्ही म्हणाल बापरे गेलं, तर असं चालेल? अरे शेवटचे पन्नास जरी उरले ना तर तोच जिंकतो जो त्वेषाने त्या पन्नासला घेऊन अशा त्वेषात जायचं की समोरच्या पन्नास हजारला वाटले पाहिजे की यांच्या मागे काय एखाद लाख लोक आहेत. समजतंय? याला म्हणतात युद्ध, याला म्हणतात स्पर्धा, याला म्हणतात लढाई. असे मधूनच हारणारे लेचे पेचे लोकांचे कामच नाहीये ते. लक्षात येतंय? तुमचे काही वेळ जातो, काही दिवस संपतात, आजारपण काही असो, किंवा परीक्षा देत असताना पहिले पंधरा प्रश्न तुम्हाला येतच नाही, म्हणजे दोन पानं उलटले गेले आणि साला एक प्रश्न येत नाही. अशी जेव्हा परिस्थिती येते तेव्हा हे समजून घ्यायचं, अपना टाइम आएगा, पुढचे प्रश्न मी हंड्रेड पर्सेंट सोडवण्याचा प्रयत्न करेल. हा नाही विचार करायचा पंधरा गेले काय राहिलं आता, डायरेक्ट आपल्याला माय बाप मास्तर सगळे आठवायला लागतात. समजलं? इथेच आपण हारतो आणि चुकतो बेटा, तेच सांगायला आलो मी तुम्हाला. कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तर जे झालंय त्याच्यावर विचार नाही करायचा, जे येणार आहे ते त्याच त्वेषाने आपल्याला लढता आलं पाहिजे. चुकू दे ना, समजा पहिले तुम्ही दहा सोडवले, करता करता चुकीचा गोल भरला गेला, मग तो खोडावा लागला, मग मध्ये चेक करून घेतात तुमच्याकडे. तुम्ही काय करता माहिती आहे, तुम्ही पहिले शंभर पैकी पहिले तीस चाळीस प्रश्नांमध्ये तुम्हाला काहीच आले नाही, फार कमी आले, मग तुम्ही पहिले मनात विचार करतात पेपर बोगस आहे, काहीच येत नाहीये, कसं होईल माझं पुढे, आणि बाकीचे तो सोडवताय. समजलं? कोणी काढला असेल हा पेपर? किती फालतू प्रश्न आहे ना, उपयोग आहे याचा काही?
आणि तुम्ही तिथेच हिंमत सोडतात, टाइमपास करतात, पेपर पूर्ण होत नाही <coughs> आणि पेपर घरी गेल्यावर तुम्हाला जाणवतं की अरे नंतरचे मला येत होते प्रश्न, पण येत असून सुद्धा मी असे विचार केल्यामुळे त्याच्यात सिली मिस्टेक करून आलो. होतं ना असं की अरे हे कसं लिहून आलो मी. हे कशामुळे होतं बेटा? त्या पहिल्या प्रश्नांचा इम्पॅक्ट तुमच्यावर होतो, तुमच्या व्यक्तिमत्वावर होतो आणि तुम्ही चूक करतात. आणि प्रशासनाला किंवा कोणत्याही प्रकारच्या नेतृत्वाच्या ठिकाणी असे लोक नकोयत आणि म्हणून आपण फेल होतो. म्हणजे तुम्हाला पास व्हायचं असेल तर एक मूल्य शिकावं लागेल बेटा, की कितीही अडचणी आल्या त्या अडचणीतून शिकायचं, त्याचा इम्पॅक्ट नाही होऊ द्यायचा आणि पुढे चालायचं, सतत पुढे पुढे चालत राहायचं आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपली हिंमत कायम ठेवायची. असं करणारेच लोक पास होतात आणि असेच लोक प्रशासनात चांगलं काम करू शकतात.